नारपोली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बालाजी कॉम्प्लेक्स या ठिकाणी एक गोडाऊनमध्ये बॅटऱ्या स्टॉक करून ठेवण्यात आल्या होत्या. त्या ठिकाणी विनोद सुरेश डो डोकेफोडे यांनी व त्याचे शाबीर शेख यांनी दोघांनी मिळून एक चोरी केली, बॅटऱ्या चोरी केल्या होत्या व त्या मुंब्रा कौसा या ठिकाणी नेऊन ठेवण्यात आल्या होत्या. आमच्याकडे तक्रार आल्यानंतर गुप्त बातमीदाराच्या माध्यमातून सुरेश डोळेफोडे डोकेफोडे यांना ताब्यात घेतले व त्याच्या अनुषंगाने त्यांनी कुठे बॅटऱ्या चोरून नेल्या व विकल्या या संदर्भात त्यांनी सांगितल्याने आमचं तपास पथक तिथे जाऊन मुंब्रा कौसा या ठिकाणी जाऊन शाबीर शेख यांना ताब्यात घेतले व त्यांच्याकडून सात लाखाच्या बॅटऱ्या विकलेल्या त्या रिकव्हर करण्यात आलेल्या आहेत.